क्रांतीज्योती आद्य शिक्षिका सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला जातो. मनपूर्वक स्वागत आहे या ठिकाणी माननीय डॉक्टर हेमंतजी सवरा. पावित्र्याचा एक दिवा उत्साहाचा आणि एक दिवा मुख्यमंत्री पाटील साहेब, तसेच सर्व सन्माननीय सभापती महोदय, आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री भानुदासजी पालवे साहेब यांच्या शुभ, पोलीस अधीक्षक आदरणीय बाळासाहेब सपना दिघे, आकांक्षा दया, आपल्याला रक्षाबंधनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. यानंतर आपण जाणार आहोत अंगणवाडी सेविका प्राजक्ता.
आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, आदरणीय उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामधलं जे सरकार आहे हे सर्वसामान्य जनतेचं सरकार आहे. सर्वसामान्य जनतेचं हित कशामध्ये आहे, सर्वसामान्य जनतेला काय आवश्यक आहे, त्या दृष्टिकोनातून जे जे आवश्यक आहे ते सर्व करण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून केलं जात आहे. आपल्याला माहित आहे की आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांचं सरकार आल्यानंतर हिंदू सण, या हिंदू सणांवरती मोठ्या प्रमाणामध्ये अटी आणि शर्ती होत्या. आपल्या घरामध्ये आपण गणेश
त्याला मुक्त केला असेल तर ते आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि महायुतीचं सरकार. अरे कशावर आपली योजना भेटली, कुठल्या कागदावर योजना भेटली, काय फक्त
परिषद पालघर यांच्या शुभ हस्ते. माननीय श्रीमती वैदेही वाढण मॅडम, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या समिती सदस्य व जिल्हा परिषद गटनेते यांचंही स्वागत आहे. मान्यवरांच्या शुभ हस्ते.
मोखाड्याला जी अडचण येत होती ना, ती अडचण आपली कोण म्हणून तुम्हाला माहिती आहे? माननीय जिल्हाधिकारी, माननीय सीओ साहेब, सगळे अधिकारी.